महापालिका निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलं आहे. महाराष्ट्रातील राजकीय हालचालींना वेग आला असून राज्य निवडणूक आयोगाने पंधरा डिसेंबर रोजी मुंबईसह एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम अधिकृतपणे जाहीर केला आहे. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात महासंगर न्यूज. राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महापालिकेचं मतदान होणार असून सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ला मतमोजणी होणार आहे. या घोषणेसोबतच संबंधित महापालिकांमध्ये आदर्श आचारसंहिता तत्काळ लागू करण्यात आली आहे. तरी वेळापत्रक काय असणार आहे हे जाणून घेऊया. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया तेवीस ते तीस डिसेंबर दरम्यान पार पडणार आहे. उमेदवार अर्जाची छाननी एकतीस डिसेंबर रोजी होईल. उमेदवारी मागे घेण्याची अंतिम तारीख दोन जानेवारी दोन हजार सव्वीस असेल. तर तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवार यादी जाहीर केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्वाधिक लक्ष वेधून घेणारी निवडणूक म्हणजेच मुंबई महापालिका. सध्या मुंबई महापालिकेतील पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपकडे त्र्याऐंशी जागा, शिवसेना शिंदे गटाकडे अठ्ठावन्न जागा, तर शिवसेना ठाकरे गटाकडे छप्पन्न जागा आहेत. काँग्रेसकडे एकोणीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे दोन, शरद पवार गटाकडे दोन, समाजवादी पक्षाकडे चार, मनसेकडे एक, एमआयएम कडे एक तर इतरांकडे दोन जागा आहेत. आगामी निवडणुकांमध्ये सत्ता समीकरण बदलणार का? नव्या आघाड्या तयार होणार का? आणि मुंबईसह राज्यातील इतर महापालिकांवर कोणाचा झेंडा फडकणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाचा झेंडा फडकेल? कमेंट्स मध्ये जरूर कळवा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी महासंगर न्यूजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.